पावसाळ्यात दुष्काळ अशी काहीशी परिस्थिती आता म्हाप्रळ बंदरवाडी मोहल्ला येथील मांडलेकर वाडीवरती ओढावल्याचं चित्र दिसून येत आहे. रात्रीच्या अंधारात बंदरवाडी येथील स्थानिक नागरिक पाण्यासाठी वणवण करतायत. महिला आणि पुरुष मंडळी रात्री अंधारात पाण्यासाठी वणवण भटकत असले तरी देखील नळात मात्र पाणी थेंब थेंब येतंय. ग्रामपंचायतीमार्फत जुन्या पाणी योजनेतून पाणी वितरण केलं जातं, मात्र पावसाळ्यात अशा प्रकारची दुष्काळ परिस्थिती निर्माण झाल्याने आता हे नागरिक चिंतेत सापडले आहेत. शासकीय अधिकारी लक्ष देत नाहीत, ग्रामपंचायतीकडून याबाबत कोणतीही उपाययोजना केली जात नाही, योग्य उत्तर मिळत नाही. मग आमच्या बंदरवाडीला पाण्याचा वाली तरी कोण, असा प्रश्न स्थानिक नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. याबाबत योग्य कारवाई झाली नाही तर आता आंदोलन करणार असल्याचा अल्टिमेटम या नागरिकांनी दिलाय.
गेल्या पंधरा दिवसापासून आमच्या बंदर आळीमध्ये पाणी नाही आहे. मग आम्ही जायचं कुठं, काय करायचं, पाणी आणायचं कुठून, लोकांची गरजा कशी पूर्ण व्हायची? अख्ख्या गावामध्ये पाणी आहे, फक्त मांडलेकर आलीमध्ये पाणी नाही. याचा जबाबदार कोण, याची आम्हाला उत्तरं पाहिजे.
मध्ये पंधरा दिवसापासून पाणी भेटत नाही आम्हाला, त्यासाठी काय करायचं? ग्रामसेवकला फोन लावला तो उडवाउडवीची बाता करतोय. सरपंचाला फोन लावला त्याचा मोबाईल बंद आहे. पंधरा दिवसापासून आम्हाला पाणी भेटत नाही. खूप टंचाई आहे इथं. पावसामध्ये हे आलं तर गरमीमध्ये काय करायचं आम्ही?
हां, आम्ही सर्व उपस्थित असणारे सगळे मांडलेकर, आळीतले मांडलेकर, आमची ग्रामपंचायतमध्ये काय अंधाधुंदी होते याची काही कल्पना नाही, परंतु पावसाळ्याच्या काळात पण पाण्याची टंचाई आहे की आम्ही ग्रामसेवकांना, सरपंचांना वारंवार सांगून देखील आता या पावसाळ्याच्या महिन्यात जर पाण्याचा पाण्याचा तुटवता आहे तर मग उन्हाळ्यात काय अवस्था होणार आहे, यासाठी आम्ही वारंवार पत्रव्यवहार करून फोन करून देखील पाण्याची अवस्था ही आहे. आज पत्रकार इथे उपस्थित आहेत आणि पत्रकारांनी सुद्धा देखील हे पाहिलेलं आहे की नलामध्ये पाणी येतोय का नल सुकेटाक पडलेले आहेत ते.